लकडगंजमध्ये दोन चाकीवर आलेल्या लुटेऱ्यांनी 11.40 लाखांची लूट केली, CCTV कॅमेऱ्यात कैद. नमस्कार, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. मंगळवारी दुपारी 3 वाजता लकडगंज परिसरात एक धक्कादायक लूटमार झाली आहे. तीन नकाबपोश लुटेऱ्यांनी एका व्यावसायिकाच्या नोकराला मिरची पावडर डोळ्यात टाकून 0.40 लाख रुपयांनी भरलेली बॅग चोरून नेली. हा घटनेचा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे, ज्यामुळे पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. तपासानुसार किरण चिंचमलातपुरे यांच्या पृथ्वी मेटल कंपनीच्या कार्यासाठी 11.40 लाख रुपये काढण्यासाठी त्यांनी आपल्या नोकर शेख मुझफ्फर उर्फ गुड्डू याला बुधवारी बँकेत पैसे काढण्यासाठी पाठवले होते. शेख मुझफ्फर बँकेत पैसे काढल्यानंतर तो कंपनीच्या कार्यालयात जात होता. खास बाजार चौकाजवळ असताना दोन चाकीवर आलेल्या तीन नकाबपोश लुटेऱ्यांनी त्याला थांबवले आणि त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून त्याच्याकडील बॅग लुटला. शेख मुझफ्फर शोर मचवत असतानाही लुटेऱ्यांनी धाडधूम करत पलायन केले. हल्ल्याची माहिती मिळताच लकडगंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक हेमंत चांदेवार, सहाय्यक निरीक्षक यशवंत किचक आणि महिला अधिकारी नयना माहुलकर तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बाबत अधिक तपास सुरू असून पोलिसांनी लूटपाटचा गुन्हा दाखल केला आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे आणि व्यापारी वर्गात चर्चेला उधाण आली आहे. घटनास्थळी पोहोचलेल्या उपायुक्त महक स्वामी आणि सहाय्यक आयुक्त श्वेता खाडे यांनी लवकरच लुटेऱ्यांना पकडण्यात यश मिळवू अशी ग्वाही दिली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनल Enrich Newsला सबस्क्राईब करा.